फाडल्यासारखं दिसत नाही ना ते, कुत्र्याने फाडलं.
नाही, नाही, लांडग्याला कुठे शकत नाही.
कुत्रा एवढं पोट कसं फाडून असतं?
नाही, ते हे झाल्यासारखं झालं ते, कट
कुत्रा कुत्र्याला कसं गटत ते, उडी किती हाणतं ते.
आणि बिबट्याने म्हणलं तर तोंड धरतो ना बिबट्या.
बिबट्या मानच धरायला पाहिजे
नाही, इथं दिसला होता ना आमच्या इथं रात्री 12 वाजता. हा, तिथं अलीकडं आमच्या इथं.
तिथे इथं तुटलेलं आहे.
नाही, हे जर ह्याच्या पायामध्ये काय अडकलं वगैरे, जखमी जर झाला तरच ते गटू शकतं कुत्र्याला, नाही नाही गटू शकत.
पायाला काही झालं नाही.
तुटलेलंच आहे ते.
हॅलो.
काळ्यासारखं झालं असतं.
हा, भैरवाळ सर, नमस्कार. क्षीरसागर बोलतो साहेब. आपण रिटायरमेंट झाले का आहेत अजून वन विभागात? वन विभागात आहेत का म्हणलं, का रिटायर झाले? एक मिनिट.
भैरवाळ सर. मी डॉक्टर ढवळे बोलतो, मी सामाजिक कार्यकर्ता. अहो, इथं महाजनवाडी परिसरामध्ये एक काळवीट कुत्र्यांनी फाडले, काय केलंय, मरून पडलंय. मी गेले 15-20 मिनिटं झाले तुमच्या त्या सांगोळे साहेबांना फोन लावते, ते फोन उचलणार, बाकीचे वन विभाग फोन उचलणार. ते बहिरवाळ त्यांना फोन केला होता, तर ते म्हणले की आमची बदली झाली, म्हणले काकडे साहेबांची बदली झाली, विजय केदार तुमचा नंबर देता, तुम्ही फोन उचलला नाही. हा. यांना ते आज कुत्रे आम्ही ते पाला बिला टाकतो वगैरे ह्याच्यावर, नाही ना, कुत्रे पुन्हा अजून ह्याला फाड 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 करतात. लिंबा गणेश ते मांजरसुंबा जे आहे का नाही, नॅशनल हायवे तिथं वन फाट्यावरच आहे, तिथं रोडला चिटकूनच आहे, नॅशनल हायवेला.
महाजनवाडी फाट्यावर. बोर्ड आहे म्हणा.
बोर्ड आहे तिथं, तिथं चिटकूनच आहे तिथं. आम्ही तुम्हाला फोटो वगैरे सगळे पाठवतो.
लोकेशन टाकतो म्हणा.
लोकेशन टाकतो ते फक्त सांगोळे साहेबांना सांगा, फोन तर उचलत जा की आम्ही सामाजिक कार्यकर्ते तुम्हाला मदतच करतो ना फोन करून तुम्हाला आम्ही.
ते सांगोळे साहेब काय वन परिषद काकडे साहेब लगेच फोन उचलायचे अगोदरचे आमचं. हा, आम्ही तिथं लिंबाचे पालावर टाकून हे करतो, हं? झाकून ठेवायचा प्रयत्न करू, पण लवकर हे करा, नाही तर पुन्हा अजून कुत्रे फाडतील पुन्हा अजून बाकीचं. चालतंय चालतंय, ओके, हो, धन्यवाद.